नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो मराठी मस्ती चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता बघा, सहा तारखेला मित्रांनो ठरलं तर ही जी काय मराठीमधली सध्या जी फेमस मालिका चालू आहे, म्हणजे जो टॉप वनला चालू आहे जर रँकिंगमध्ये विचार केला तर त्या मालिकेत नेमकी काय झालं. आता बघा, एकंदरीत आपल्या सगळ्यांना माहिती आहे का आता चैतन्य आणि अर्जुनचं जे काय सूत होतं, जे काय तुटलेलं होतं ते जुळलेलं आहे. आणि मग चैतन्य बऱ्याच दिवसानंतर अर्जुनच्या ऑफिसमध्ये येतो आणि ऑफिसमध्ये आल्यानंतर गप्पा वगैरे सगळ्या गोष्टी चालत असतात. त्यांच्या गप्पा टप्पाच्या नादामध्ये मग त्याला अर्जुन असं सांगतो का मला आता सायली आवडायला लागलेली आहे, माझं आता सायलीवरती प्रेम बसायला लागलेलं आहे, पण मी ते सांगणार कसं? याचं कारण त्यांनी जे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेलं असतं त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये एक असा क्लॉज असतो का दोघांपैकी एकानं जरी असं सांगितलं का माझं तुझ्यावरती प्रेम आहे आणि जर त्या समोरच्याला असं वाटलं का नाही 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 माझं तुझ्यावर प्रेम नाही, तर तो त्याला सोडून जाऊ शकतो. आणि मग त्याला जी काय भीती वाटते अर्जुनला, जर मी तिला सांगितलं का माझं तुझ्यावरती प्रेम आहे आणि जर सायलीचं माझं प्रेम नसेल आणि ती जर मला सोडून गेली तर, आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या याच्यातून मानसिक धक्क्यातून तो सावरू शकणार नाही आणि म्हणून तो सायलीला सांगू शकत नाही. आणि बोलण्याच्या नादामध्ये मग ही गोष्ट निघता निघता चैतन्याच्या मनात येतं, अरे मी तर काय करून बसलोय, मी तर साक्षीला सांगून बसलोय. काय सांगून बसलोय का बाबा हे जे प्रेमाचं नाटक करतायत अर्जुन आणि सायली हे काय यांचं खरं लग्न नाही आहे. आता यांनी लग्नाचं खोटं नाटक केलेलं आहे आणि ते मधुभाऊच्या केससाठी, कारण सायलीला वकील भेटत नव्हता आणि सायलीला वकील भेटत नसल्यामुळे मग आणि तिकडं त्या याला अर्जुनला त्या तन्वीबरोबर लग्न करायचं नव्हतं आणि म्हणून दोघांनी हा असा व्यवहार केला आणि हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं. आणि मग ही सगळी गोष्ट पुढं पुढं जाते आणि मग ती गोष्ट जी नको व्हायला ती साक्षी काय करते, त्या तन्वीला हे सगळं सांगून टाकते का म्हणजे सायलीचं आणि अर्जुनचं खरं लग्न झालेलं नाही, ते दोघं नाटक करतायत आणि हे सगळं त्यांचं जे काही चालू आहे ते सगळं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि हे लग्न त्यांचं काय शेवटपर्यंत राहणार नाही, कारण त्यांनीच आत्ताच त्यांनी डिवोर्स पेपर वगैरे त्याच्यावरती साईन करून ठेवलेले आहे. आणि मग काय, तन्वीला तर तेच पाहिजे असतं. मग ती नंतर तडक जाते कुठे, सुभेदारांच्या घरी. गेल्यानंतर ती म्हणते म्हातारीला, म्हणजे कुणाला, पूर्णा आजीला मी तर आता अशी गंडवील. आणि मग ती जाते आणि पूर्णा आजीला ही सगळी माहिती सांगते. पूर्णा आजी तिला प्रश्न विचारते, ही माहिती तुला सांगितली कोणी? तेव्हा ती खोटं बोलते आणि चैतन्याचं नाव घेते. चैतन्याचं नाव घेतल्यानंतर मग पूर्णा आजीला विश्वास बसतो, पण तरीही ती विचारते का इतके दिवस झाले मग तुम्हाला सांगितलं का नाही? आणि तेव्हा ती सांगते का इतकी मोठ इतकी मोठी गोष्ट सांगायची कशी आणि त्याच्याकरता थोडा वेळ लागणार. आणि हे जे आहे तर ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी अशा सगळ्या पुढे पुढे जात असतात. आणि मग आणि मग नंतर पूर्णा आजीला राग येतो आणि मग पूर्णा आजी म्हणते, जर हे खरं असेल तर तिनं सुभेदारांच्या आमचे जे काय आमचे नियम असतील, आमची प्रतिष्ठा असतील, तर याला तर याला तिनं काळीमा फासलेला आहे. आणि मग आता मी करणार काय? आता मी तिला या घरामध्ये एक क्षणभर सुद्धा ठेवणार नाही. तर मित्रांनो, आता हे झालं होतं एकंदरीत अख्ख्या सहा तारखेच्या भागामध्ये. आता सात तारखेला नेमकी काय होणार आहे? सात तारखेला आता नेमकी होणार असं आहे का आता पूर्णा आजी काय करणार आहे? पूर्णा आजी सायलीला देवासमोर आणणार आहे आणि देवाची शपथ घेऊन सांगायला लागणार आहे का लग्न झालंय का, आणि आणि त्याच्यानंतर तुझं त्याच्यानंतर तुझं खरं प्रेम अर्जुनवरती आहे का, आणि मग पुढं काय होणार ते आपण मित्रांनो पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. पण आता मित्रांनो, जो फास टाकलेला आहे कुणी, जो फास असा आता साधारण तन्वीनं फास टाकलेला आहे तो साक्षीसाठी, तर ते फासे आता साधारणतः बरोबर पडलेत. नेमकी आता पुढच्या भागात काय होईल ते आपण मित्रांनो पुढच्या भागामध्ये बघूया. तोपर्यंत मित्रांनो, माहिती चांगली वाटली असेल, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपल्या आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.